नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महसूल कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्यांचे सर्व कर्मचारी आज राज्यभर निदर्शनं करतायत. आपल्यासोबत लातूर जिल्ह्यातील काही मंडळी उपस्थित आहेत, जे जिल्हाध्यक्ष माधव पांचाळ आहेत, दत्ता सूर्यवंशी आहेत, मंजूर पठाण आहेत, जे राज्याच्या बॉडीवरती आहेत. माधव पांचाळ सर, काय सांगाल, काय तुमच्या नेमकं महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या घेऊन आपण कशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं आंदोलन करीत आहात आणि आज काय केलंय?
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने दहा तारखेपासून संपाची हाक दिलेली आहे. दहा तारखेला लातूर जिल्ह्यातील व सर्व महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून काम केलेले आहेत. आज रोजी सर्व कर्मचारी हे दुपारच्या जेवणाच्या वेळेमध्ये निदर्शनं करत आहेत. उद्या बारा तारखेला आपले महाराष्ट्रातील व लातूर जिल्ह्यातील सर्व कर्मचारी लेखनिबंधन आंदोलन करणार आहेत व सोमवारी पंधरा तारखेपासून महाराष्ट्रातील व लातूर जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी हे बेमुदत संप संपावर जात आहेत. प्रथमतः मी शासनाच्या निदर्शनास अशा गोष्टी आणून देऊ शकतो की दोन हजार सहापासून आकृतीबंध लागू झालेला नाही. दोन हजार सहाला जे आकृतीबंध झालेला आहे त्याच्यानंतर पुन्हा लागू झालेला नाही. दांगड समितीने अहवाल देऊन जवळजवळ आठ वर्षे होऊन गेले. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये महसूल विभागामध्ये तीस टक्के पदं वाढीव देण्याचे सदर अहवालामध्ये नमूद असताना सुद्धा जवळजवळ आठ दहा वर्ष झालं सदर अहवालाची अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे महसूल विभागामधील कर्मचाऱ्यांमध्ये खूप मोठी तूट आहे आणि जे कर्मचारी आज रोजी आहेत त्यामध्ये सुद्धा तीस टक्के पदं रिक्त आहेत. म्हणजे सदर कामाचा ताण हा प्रशासनातील इतर कर्मचाऱ्यावर आलेला आहे आणि जवळजवळ एका कर्मचाऱ्याकडे तीन तीन चार चार पदाचा पदभार घेऊन हे कर्मचारी काम करत आहेत. महाराष्ट्र शासनामध्ये अनेक योजना मुख्यमंत्री महोदय लागू करत आहेत, परंतु त्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जो मॅनपॉवर आहे, जो कर्मचारी वर्ग आहे तो दिला जात नाही.
बरोबर
जो पूर्वीचा रिक्त आहे तो पण भरला जात नाही किंवा जो दांगड समितीच्या अहवालाप्रमाणे तीस टक्के पद वाढीव दिलेले आहेत त्याची पण मंजुरी देत नाहीत.
बरोबर.
त्याचा निदेश म म्हणून
एक एकूणच काय तर जे अपुरा कर्मचारी वर्ग आहे त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि आपल्या विविध मागण्यांसाठी तुम्ही टप्प्याटप्प्यानं आंदोलन करीत आहात.
महाराष्ट्र
मागण्या मा मान्य नाही झाल्या मंजूर पठाण सर, मला सांगा तर कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन असणार आहे, काय इशारा देणार आहात तुम्ही सरकारला?
महाराष्ट्र सरकारला आमचं एवढंच इशारा आहे की आम्ही महाराष्ट्रभर टप्प्याटप्प्यानं आंदोलन करत आहेत, परंतु महाराष्ट्र शासन कसलीही दखल नाहीत आणि दखल घेत नाही आणि वेगवेगळ्या योजना फक्त महसूलच्या कर्मचाऱ्यावर ढकलत. महाराष्ट्रामध्ये महसूल कर्मचाऱ्याचे आकृतीबंध बऱ्याच दिवसापासून मंजूर झालेलं नाही, त्यामुळे असं कमी कर्मचाऱ्यावर अतिरिक्त ताण पडून ही योजना राबविण्यासाठी अडचण येत आहे. महाराष्ट्र शासनानं जर आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर आम्ही महाराष्ट्र शासनाला नवीन धडा दा दाखविल्याशिवाय सोडणार नाही, एवढा इशारा देतो आम्ही.
एकूणच काय तर महसूल कर्मचारी महाराष्ट्रभरचे आपण पाहतोय की आक्रमक होताना दिसत आहेत. आपल्या मागण्या त्वरित मान्य करा, अन्यथा आम्हाला कडक अंमलबजावणी करावी लागेल किंवा पावले उचलावी लागतील. आंदोलनाचा हत्यार तर त्यांनी उपसलेलं आहे. टप्प्याटप्प्यानं आता हे आंदोलन झाल्यामुळे महाराष्ट्रातील सगळी जी यंत्रणा आहे महसूलची ते ठप्प होताना आपल्याला दिसणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, न्यूज नामा, लातूर.